खाण उत्खनन क्षेत्रात अवैध खनन आणि हिंसा करणाऱ्यांविरोधात केंद्राचं धोरण शून्य सहिष्णुतेचं असल्याचं केंद्रीय मंत्री जी. किशन रेड्डी यांनी आज लोकसभेत पुन्हा स्पष्ट केलं. संबंधित प्रश्नाच्या उत्तरात ते बोलत होते. अवैध उत्खनन रोखण्यासाठी राज्य सरकारांनी पुढे यायला हवं असं आवाहनही त्यांनी केलं. कोळसा क्षेत्रात ग्राहक आणि उत्पादक म्हणूनही भारत चीननंतर जगातला सर्वात आघाडीचा देश आहे अशी माहिती त्यांनी दिली. प्रश्नोत्तराच्या तासात शिधावाटप आणि ई-श्रम पोर्टल संदर्भातली माहिती मंत्री प्रल्हाद जोशी यांनी दिली. मेडागास्कर देशाच्या शिष्टमंडळानं आज संसदेच्या दोन्ही सदनात उपस्थित राहून कामकाज कसं होतं हे जाणून घेतलं. लोकसभेत अध्यक्ष ओम बिर्ला यांनी या शिष्टमंडळाचं स्वागत केलं. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.